हॅलो, नमस्कार, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. मी अनिता, Anita ingle marathi vlogsमध्ये तुम्ही सर्वांचा स्वागत करत आहेत. मागच्या दोन fashion related व्हिडिओला तुम्ही प्रचंड प्रतिसाद दिला आहे. तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आणि जे नवीन नवीन सबस्क्रायबर जोडले आहेत माझ्यासोबत, माझ्या चॅनलसोबत, त्यांचे अगदी मनापासून धन्यवाद. तर चला आजचा व्हिडिओ सुरू करते. आजचा व्हिडिओ आहे जाड दंड आपण कसे लपवायचे. जाड दंड लपवण्यासाठी आपण ब्लाऊजच्या बाह्या कशा प्रकारचे शिवायच्या आहेत किंवा blouse शिवताना त्याची कोणती काळजी घ्यायची आहे. तर चला छान छान टिप्स तुमच्यासाठी मी आणल्या आहेत. पहिली टिप्स आहे, तुम्ही शॉर्ट अस्तीन कितीही हौस असली तरी शिवू नका. शॉर्ट अस्तीनने, छोट्या बाहीने तुमचे दंड जास्त हायलाईट होतील, ते जास्त उठून दिसतील आणि जास्त जाड दिसतील. त्यामुळे छोटी अस्तीन कुर्ती असो किंवा मग blouse असो, तुम्ही टाळायलाच पाहिजे. तर छोटी अस्तीन शिवायची नाही. जर तुम्हाला शिवायचीच असेल, आवड असेल तर मेघा अस्तीन असतात, ती तुम्ही शिवू शकतात. आणि ज्या बाह्या आहेत त्या थोड्याशा लूज शिवल्या तरी चालेल, त्याने तुमचे दंड जास्त उठून दिसणार नाही. स्लीवलेस blouse तर अजिबात वेअर करू नका. स्लीवलेस ब्लाऊजने आपला दंड खूप जास्त प्रमाणामध्ये जाड दिसतो. दंडच नाही तर पूर्ण हात आपला जाड दिसतो. म्हणून ज्या जाड मैत्रिणी आहेत त्यांनी आपले दंड झाकण्यासाठी थ्री फोर्थ अस्तीन किंवा कोपरापर्यंत अस्तीन शिवाव्यात. स्लीवलेस अजिबात यूज करू नये. तर तुम्ही कोपरापर्यंत बाही शिवू शकतात किंवा थ्री फोर्थ, तुम्हाला दोन्हीपैकी जे आवडेल ते तुम्ही शिवू शकतात, कारण त्याने तुमचे दंड लपून राहतील, हायलाईट होणार नाही. तुम्हाला जर लांब अस्तीन कम्फर्टेबल असेल तर तुम्ही लांब अस्तीनच्या blouse किंवा मग घागरावरचे ब्लाऊजसुद्धा शिवू शकतात. अगदी खूप छान दिसतील, तुमचा एकसंध तो हात दिसेल, एकसारखा हात दिसेल. म्हणून तुम्ही दंड अशा लांब बाह्याने सुद्धा लपवू शकतात.
दुसरी टीप, ब्लाऊजचे जे डिझाईन असतात त्यावर केलेले वर्क असते ते नाजूक असायला हवे, म्हणून साडी घेताना blouse देखील एकदा नजरेखालून घालायला हवा की तो किती वर्क त्यावर केलेला आहे आणि किती हेवी आहे.
ब्लाऊजच्या बाह्यांवर जर हेवी वर्क केला असेल तर आपले दंड अजून जास्त मोठे दिसतात, कारण ते डिझाईन उठून दिसते, वरच्या वर असते, त्यामुळे दंड अजून जास्त जाड दिसतील. तर तुम्ही जर प्लेन blouse घालत असाल तर त्याचे जे रंग आहेत ते अगदी डार्क असायला हवे. डार्क कलरने आपला जाडेपणा लपून जातो, हायलाईट होत नाही. तर तुम्ही कधीही प्लेन blouse घेत असाल तर त्यामध्ये डार्क शेड नक्कीच निवडा आणि तुमच्या कोपरापर्यंतच्या बाह्या शिवून घ्या. तुम्ही तुमचे आर्म्स, तुमच्या बाह्या नक्कीच स्लिम दिसतील. जर तुम्हाला प्रिंटेड blouse घालायचं असेल तर त्यावर अगदी मोठे मोठी प्रिंट असायला नको. मोठ्या प्रिंट्सने आपले जे दंड आहेत अजून जास्त हायलाईट होतील, जास्त उठून दिसतील आणि आपण जाड दिसू. म्हणून प्रिंट प्रिंटेड blouse घेताना प्रिंटकडे हमखास लक्ष द्या. मोठ्या प्रिंट्स अजिबात निवडू नका. छोटे छोटे प्रिंट्स असेल तर आपला दंड देखील नाजूक दिसेल, त्यामध्ये आपलं जे जाडी आहे दंडाची ती लपून राहील, कारण बघणाऱ्याचं लक्ष आपल्या बाह्यांच्या सॉरी आपल्या ब्लाऊजच्या डिझाईनकडे, प्रिंटकडे जाईल. म्हणून आपण नाजूक नाजूक प्रिंटचे blouse वेअर करू शकतात कुठल्याही साडीवर. प्रिंट घेताना अजून एक काळजी घ्या की थोडीशी लांबट प्रिंट असेल त्यावर तर अतिउत्तम, जेणेकरून तुमचा हात लांब दिसेल आणि दंड जाड दिसणार नाही. तर प्रिंट घेताना, प्रिंटेड blouse घेताना अशी काळजी घ्या. ब्लाऊजच्या बाह्या जर तुम्हाला डिझायनर पाहिजे असतील तर त्यामध्ये फुगाबाही तर अजिबातच शिवू नका. फुगाबाहीने आपला दंड, आपला हात डबल दिसेल, अजूनच जास्त जाड दिसेल, कारण फुगा हा खूप मोठा असला तर ते डबल दिसणार आहे. तर फुगाबाही हमखास टाळायला पाहिजे आणि असे डिझाईन देखील टाळायला पाहिजे ज्यातून आपला जो दंडाचा भाग आहे तो हायलाईट होईल, तो बाहेर दिसेल. तर फुगाबाही आणि जे डिझाईन मी दाखवली तशी डिझाईन तुम्ही टाळायला पाहिजे. शक्यतोवर तर सिंपल बाही घ्या, सिंपल थ्री फोर्थ किंवा मग द आपल्या कोपरापर्यंत बाही शिवा.
मैत्रिणींनो, ह्या टिप्स तुम्हाला नक्कीच उपयोगी येतील. तुम्हाला जर ह्या टिप्स आवडल्या असतील, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला आणि अजून तुम्हाला कोणत्या विषयाबाबत व्हिडिओ हवा असेल तर मला नक्कीच कळवा. चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि मैत्रिणींना देखील हे व्हिडिओ शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.